जळगाव जामोद येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाची बैठक. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाची जिल्हा बैठक जळगाव जामोद येथे शासकीय विश्रामगृहात दिनांक 1 फेब्रुवारी रोजी पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष संतोष वानखडे होते. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या उपस्थित पदाधिकाऱ्यांनी सत्कार मूर्ती आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या सत्काराला उत्तर देताना आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी केंद्र व राज्य शासनाच्या सर्व योजना समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचे आवाहन उपस्थितांना केले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब सरदार यांनी पक्ष संघटन वाढवण्यावर भर दिला. त्यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब सरदार यांच्या नेतृत्वात पक्षाच्या तालुका अध्यक्षांची नावे जाहीर करण्यात आली. यामध्ये जळगाव तालुका अध्यक्ष संतोष वानखडे, संग्रामपूर तालुका अध्यक्ष बाबूलाल इंगडे, शेगाव सुरज शेगोकार, नांदुरा शैलेश वाकोडे, मलकापूर दिलीप इंगडे आणि जिल्ह्यातील इतर पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आली. याशिवाय जिल्हा उपाध्यक्ष म्हणून भगवान इंगडे, सुनील इंगडे, जिल्हा सचिव भास्कर भटकर, शहर अध्यक्ष दुर्योधन तायडे, तालुका सचिव अमर तायडे, याशिवाय महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी रोशनीताई कबीरदास यांची निवड करण्यात आली.